नमस्कार मंडळी, मी ढेरे इंद्रजित आणि Maharashtra Tak चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. भाजपला विधानसभा निवडणुकीची खात्री देता येत नाही, त्याच्या चरणी माथा ठेवण्यात येतोय. संघाला आणि भाजपला आपली चूक लक्षात आल्याने संघाकडे मदतीचा हात पुढे केला आहे. मात्र भाजप पुढे आव्हान कमी झालेले नाहीत. मराठा आरक्षण तसेच मालवण येथील राजकोटमध्ये कोसळलेला शिवरायांचा पुतळा, राज्यातील वाढत्या अत्याचारांच्या घटना आणि महायुतीत अजित पवार यांचा झालेला समावेश, महाविकास आघाडीचे वाढलेले बळ, उद्धव ठाकरे व शरद पवार गटाला वाढलेला पाठिंबा, अनेक आव्हाने भाजपसमोर आहे. अशातच भाजपला राज्यात परिस्थिती बदलणे अपरिहार्य झालं आहे. लाडकी बहीण योजनेवरती निवडणुकीचे सर्व मदार भाजपला ठेवणं परवडणार नाही. तसेच संघाच्या अध्यक्षतेखाली भाजप आपली राजनीती ठरवत आहे. संघाने महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीसाठी नितीन गडकरी यांना मैदानात उतरविले. त्यातच भाजपने महाराष्ट्रातील त्यांच्यावरती धुरा देखील सोपवली. यातच नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे भाजपच्या प्रचाराची जबाबदारी दिली जाणार आहे. नितीन गडकरी यांचा चेहरा विधानसभा निवडणुकीत वापरावा असा राष्ट्रीय संघसेवकांचा आग्रह होता. त्यांच्या चांगल्या प्रतिमेचा भाजपला राज्यात फायदा होईल असं संघाचं म्हणणं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणात देवेंद्र फडणवीस यांना विलन ठरवण्यात आले, किंबहुना काही त्यांच्या निर्णयामुळे विलन ठरत गेले. मराठा समाजाच्या नाराजीमुळे लोकसभेला मराठवाड्यातील तसेच महाराष्ट्रामधील भाजपला फटका बसलेला पाहायला मिळाला. यामुळे विधानसभेत फटका बसू नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी नमकी भूमिका घेत मनोज जरांगे यांना फोन केल्याची चर्चा. यामध्ये देखील राजकीय गणित असू शकतील असा राज राजकीय विश्लेषकाकडून सांगण्यात येत आहे. शक्यता नाकारता येत नाही. चे फोडाफोडीचं राजकारण बरंचसे भाजपच्या लोकांना पटत नाही. भलंच राष्ट्रवादी काँग्रेसने काही केलं नसू द्या, पण तुमच्यासारख्या गप्पा तर मारल्या नाहीत, असेही लोक लोक एका अँगलने बोलत आहेत. देवेंद्र फडणवीस यांचं दोन हजार एकोणीसपर्यंतचं नेतृत्व प्रत्येक जण मान्य करत होतं. पण मात्र दोन हजार एकोणीस नंतर फडणवीस हे जशा गिरक्या खायला लागलेत हे मात्र लोकांना पटताना दिसत नाही. यावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. जय महाराष्ट्र.